माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची सत्ता आहे. माजी विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काल एकीकडे 15 कोटीच्या विकास कामांचे भूमिपूजन उद्घाटन करण्यात आले, परंतु दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे प्रभाग 16चे लोकप्रतिनिधी असलेल्या सुरेंद्र मोरे यांच्या श्री सिद्धनाथ मंगल कार्यालय ते ST stand रोडजवळील जीर्ण अवस्थेत असलेल्या पाईपलाईनला गेल्या अनेक दिवसांपासून गळती सुरू असून माण तालुका दुष्काळाच्या झळा सोसत असताना व पाणी टंचाईची गंभीरता असतानाही नगरसेवक या गळतीकडे कानाडोळा करताना दिसून येत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जल जीवन मिशन पूर्णत्वाला नेण्यासाठी महाराष्ट्र शासन अथक परिश्रम घेत आहे. प्रत्येक ग्रामस्थाने पाण्याचा काटकसरीने वापर केल्यास संपूर्ण गावास वर्षभर पाणी उपलब्ध होईल. आपली ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी जे आपल्या गावातले पाण्याचे स्रोत आहेत त्याची सुरक्षा करणं आवश्यक आहे. आता सांडपाणी, कचरा पाण्यात मिसळणार नाही याची मिळून चोख व्यवस्था करायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशनचा एक भाग बनूया. आपण सगळ्यांच्या सहभागाने आता हे पाणी वाचवू, पाणी साठवू आणि शुद्ध पाणी घराघरात पोहोचवू.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रति व्यक्ती प्रतिदिन 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे.
हक्क जनसामान्यांचा शुद्ध पिण्याच्या पाण्याचा. हर घर जल योजना होईल आधार जगण्याचा.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.